शिवसेना मित्र, आज मी आपणासमोर हरतालिका व्रत कथा कथन करत आहे. मित्रांनो, एक दिवस शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसून वार्तालाप करत होते. तेव्हा पार्वतीने महादेवाला विचारले की हे नाथ, सर्व व्रतात सर्वोत्कृष्ट व्रत कोणते आहे, ज्यामध्ये पूजाविधी कमी व सोपी पण फळ मात्र अफाट आणि कायमस्वरूपाचे असावे? असे एखादे व्रत असेल तर मला सांगा. तसेच मी कोणत्या पुण्याईने आपणास प्राप्त झाले तेही मला सांगा. तेव्हा महादेव प्रसन्नतेने म्हणाले, जसे सर्व नक्षत्रात चंद्राचे नक्षत्र श्रेष्ठ आहे, जसा सर्व ग्रहात रवी श्रेष्ठ आहे, जसे चतुर्वर्णात विप्रवर्ण श्रेष्ठ आहे, सर्व देवात भगवान विष्णू श्रेष्ठ आहे, जशा सर्व नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे सर्व व्रतामध्ये हरतालिका व्रत हे श्रेष्ठ आहे. या श्रेष्ठ व्रताच्या आचरणानेच तुम्हाला मागील जन्मी प्राप्त केलेस. या व्रताची पूर्ण कहाणी मी तुला आता सांगतो आहे, ते तू लक्ष देऊन ऐक. आपली वेडी कन्या पार्वती कोणाला द्यावी अशी चिंता राजा हिमालय सारखा करत असत. एकदा नारद ऋषीमुनी राजा हिमालयासमोर प्रकट झाले. राजा हिमालयाने त्यांचे चांगले आदरातिथ्य केले. त्यांच्या येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले, राजा, तुझी कन्या पार्वती उपवर झाली आहे. तिच्यासाठी मी एक चांगले स्थळ घेऊन आलो आहे. लवकर सांगा मुनिवर, कोण आहे तो? नारद मुनी म्हणाले, या जगाचे पालनहारीच तिच्यासाठी योग्य स्थळ आहे. राजा उत्तरला, कोण, भगवान विष्णू? नारदांनी मान हलवून होकार दिला. त्यांनीच मला तुझ्याकडे पार्वतीला मागणी घालण्यास पाठवले, म्हणून मी तुझ्याकडे आलो आहे. हे ऐकून राजा हिमालयाला खूप आनंद झाला. या आनंदाच्या भरात त्याने नारद मुनींना, आपण भगवान विष्णूच्या स्थळासाठी मोठ्या आनंदाने विना तयार आहोत. भगवान विष्णूंना माझा होकार आपण कळवा. या संबंधास राजा हिमालयाने आपली पुत्री पार्वतीचे मत न विचारात घेता मान्यता दिली. नारद मुनी मोठ्या आनंदाने नारायण नारायण म्हणत हिमालय राजाचा होकार घेऊन थेट भगवान विष्णूकडे गेले. त्यांना ही वार्ता ऐकवली. भगवान विष्णू या नारद मुनींच्या वार्तेने नारदांच्या भोळेपणावर थोडे हसले. नारद मुनी गेल्यानंतर राजा हिमालयाने आपली पुत्री पार्वतीला संबंधाची गोड बातमी सांगितली, पण तिच्या चेहऱ्यावर या गोड बातमीचा काहीच परिणाम झालेला दिसत नव्हता. तुला त्या क्षणी आपल्या वडिलांचा भयंकर राग आला. महाल सोडून तो आपल्या मैत्रिणींना भेटून सदर नावडती वार्ता सांगितली. तेव्हा तू तुझा ठाम निर्णय तू आपल्या मैत्रिणीजवळ बोलून दाखवलास. महादेवाशिवाय मला परपुरुषाचा विचार देखील करायचा नाही. आपण माझ्या सखी सोबती आहात, तेव्हा आपणच यावर मला काहीतरी उपाय सांगावा. पार्वतीला आपल्या पित्याचा राग येऊन तिरस्कार वाटू लागला. तो राजमहाल नकोसा वाटू लागला. आता जर आपण राजमहालात गेलो तर आपला बाप आपले बाहेर जाणे बंद करून टाकेल, आपल्याला बंदिवासात टाकेल. या भीतीने पार्वतीने या राजवैभवाचा शीघ्रतेने त्याग करण्याचे ठरवले आणि वडिलांच्या नकळत आपल्या सख्यांसोबत या राजविलासाचा शेवटी तिने त्याग केला. माझ्यावरच्या प्रेमाने तू वेडी पिशी झालीस. रानावनात मला शोधू लागलीस. काही काळाने तू हिमालय पर्वतावर मोठं तप केलंस. या पर्वतावर अनेक वर्षे झाडपाला, फळे, कंदमुळे खाऊन आपले पोट भरत होतीस. या हिमालय पर्वतावर थंड ऊन, वारा, पाऊस सारं काही तू सहन करत होतीस. एकदा तुझ्या मैत्रिणीने तुला एका घोर अरण्यात नेले. त्या अरण्यात एक स्वच्छ, सुंदर, नितळ, झुळझुळ वाहणारी नदी होती. त्या नदीच्या जवळची एक गुहा होती. तेव्हापासून त्या गुहेत एक सुरक्षा म्हणून तू वास्तव्य करू लागलीस. आपला मनोवांछित वर मिळण्यासाठी तू तपश्चर्या सुरू केलीस. अहोरात्र निर्जल उपवास केला. तिथं माझं प्रतीक म्हणून नदीतील वाळूचे एक सुंदर शिवलिंग स्थापन केलेस. त्यात आपला प्राण ओतलास. 5 निशा प्रहरी विधिविधानानुसार पूजा केलीस. रुद्राभिषेक केलास. मला त्या वनात उपलब्ध झालेली फळे अर्पण केली. तो दिवस भाद्रपद शुक्ल तृतीयेचा होता. माझ्या ध्यासानं रात्री आपल्या मैत्रिणीसह जागरण केलंस. तुझ्या समर्पण भावना मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न झालो आणि तुझ्यासमोर साक्षात प्रकट झालो. तुला मी माझं सगुण साकार रूप दाखवलं आणि तुला इच्छित वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तुम्हीच मला वर रूपात प्राप्त व्हावे एवढी एकच शेवटची इच्छा आहे असा वर मागितलं. शेवटी भक्ताची इच्छा मला पूर्ण करणं भाग पडलं. तथास्तु म्हणून मी तुला आशीर्वाद दिला आणि मी तेथून गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या पूजेत परत एकदा आपली मनोकामना शिवलिंगासमोर तू बोलून दाखवलीस. शीघ्र फळप्राप्ती मिळण्यासाठी विनंती केलीस. हीच उत्तर पूजा समजून वाळूच्या शिवलिंगासह सर्व व्रतपूजा सामग्री नदीच्या जलप्रवाहात विसर्जन केलीस. आपल्या सर्व मैत्रिणीसह या हरतालिका व्रताचं पारण केलंस. याच वेळी तुझे वडील तिथं आले. आपला राजमहाल राजवैभव सोडून तो इकडे पळून येण्याचं कारण त्यांना तू न सांगता सारं काही समजलं.
शेवटी आपल्या पोटच्या पोरीचा असा अवतार पाहून, अशा निर्जन रानावनात नदीकाठच्या गुहेत राहणं पाहून त्यांना मनोमन खूप दुःख झालं. अशा दुःखातच रडत रडत तो सर्व काही हकीकत आपल्या वडिलांना सांगितली. यावर त्यांना राहवलं नाही. त्यांनी तुला आपल्या छातीशी लावलं आणि आपल्यासोबत परत राजवाड्यात येण्यास सांगितलं. आपल्या वडिलांचा भरोसा तुला नसल्याने तू त्यांना ठामपणे सांगितलंस की तुम्ही माझा विवाह महादेवाशी करून देणार असाल तरच मी आपल्यासोबत येते, अन्यथा नाही. माझी इच्छा प्रत्यक्षात उतरेपर्यंत मी येथेच माझ्या या सख्यांसोबत राहणार आहे. शेवटी तू आपल्या वडिलांना आपल्या वचनात बांधून घेतलंस. तुझ्या वडिलांनी अखेर तुला मलाच देण्याचं वचन दिल्यावर तू आपल्या वडिलांसोबत आणि सख्यांना घेऊन आपल्या राजमहालांकडे निघून गेलीस. मग पुढील काही दिवसांनी राजा हिमालयाने राजपुरोहितांकडून चांगला मुहूर्त पाहून तुझ्या वडिलांनी मला विधिवत तुला अर्पण केले. आपल्या दोघांचा विवाह मोठ्या थाटामाटात कन्यादान करून लावून दिला. अशी या व्रताने पार्वती तुझी इच्छा तू जिद्दीने आणि घोर तपस्येने पूर्ण केलीस आणि हेच काळाला अपेक्षित होते. तू केलेल्या या व्रतालाच हा सारा संसार हरतालिका नावाच्या व्रताने ओळखेल. या व्रताचा शास्त्रोक्त विधी मी तुला आता सांगतो आहे. हे व्रत माझ्या ठिकाणी प्रेम, श्रद्धा, भाव असलेल्या प्रत्येक स्त्रीला करता येईल. त्यांना ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी आंब्याच्या पानांची तोरणे बांधावी. पण शक्यतो हे नदीकाठी केलेले व्रत अतिउत्तम आहे. उत्तम फळ याचे मिळतील मित्र. फुलमाळांनी सजवावे. जेथे आपण पूजा मांडली आहे त्या ठिकाणी केळीचे खांब बांधावे. जागा रांगोळी वगैरे काढून सुशोभित करावी. आपणच पार्वती समजून आपल्या मैत्रिणीसह ताज्या स्वच्छ बारीक रेतीपासून मोठे शिवलिंग विधिवत स्थापन करावे. मनोकामनेसह संकल्प सोडून ब्राह्मण देवताकडून प्राणप्रतिष्ठेसह षोडोपचारांनी रुद्राभिषेकासह शिवलिंगाची पूजा करावी, आरती करावी, क्षमा प्रार्थना घ्यावी. शेवटी सद्भावे यथाशक्ती त्या पंडिताचा दानधर्म करून मान सन्मान करावा. मनोभावे त्याची सेवा करून त्यांचे चरण स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. मला शिवासमान पती मिळावा किंवा माझा आत्ताचा पती शिवगुणांचा हो अशी प्रार्थना करावी. यानंतर हरतालिका व्रतासंबंधीची ही सत्यकथा पठन व श्रवण करावे. रात्रभर शिवस्तुती करत जागरण करावं. हे व्रत विधिवत केल्याने मनुष्य प्राणी पापमुक्त होतो. साती जन्माचं त्याचं पातक नष्ट होतं. मनोवांछित शास्त्र मान्य इच्छा पूर्ण होते. शेवटी हजर सर्व स्त्रियांना यथाशक्ती वाण द्यावं. त्यांची खणा नारळाने ओटी भरावी. दुसऱ्या दिवशी सूर्योदय या व्रताची उत्तर पूजा करावी. या हरतालिका व्रत पूजेचं विधिवत विसर्जन स्वच्छ जलप्रवाहात करावं.
सोडलेल्या संकल्पानुसार आपली इच्छा पूर्ण होताच पंडितामार्फत या व्रताची यथासांग विधी विधानानुसार मोठ्या थाटामाटात उद्यापन करावे. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या तोंडी सुफळ संपूर्ण. धन्यवाद. हरिओम शिवा महादेव.